मी आलोय, घाबरू नका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी एक मोठी अपडेट दिलेली आहे. आता महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. महिलांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. काय असणार आहे ती खुशखबर? कोणत्या महिला आता लाभापासून वंचित राहणार आणि कोणत्या महिलांना पूर्ण पैसे भेटणार आहेत? साडेसात हजार प्लस एकवीसशे रुपये कोणत्या महिलांना भेटणार आणि कोणत्या महिला या लाभापासून वंचित राहणार? काही निवडक महिलांना मात्र या लाभापासून वंचित राहावं लागणार आहे, कारण सर्वच महिलांना हे पैसे भेटणार नाहीत. काही महिलांना भेटणार, काही महिला या लाभापासून वंचित राहणार आहेत. तर त्या कोणत्या पात्र असणार आहेत, कोणत्या अपात्र असणार आहेत, कोणत्या महिलांना सर्व लाभ भेटेल आणि काही निवडक महिला ज्या आहेत त्यांनाच हा लाभ भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरूच नका, कारण अशा महत्त्वाच्या आणि जलद अपडेट आपण सर्वात अगोदर लवकर घेऊन येत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊयात. मी आलोय, घाबरू नका, पैसे तर देणारच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्गार काढलेले आहेत, कारण महिलांच्या विश्वासावर आमचं सरकार आलं, त्यामुळे आम्ही महिलांना कधी वाऱ्यावर सोडणार नाहीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महिलांना विश्वास दिलेला आहे की मी कधीही एकही रुपया तुमचा चुकवणार नाही, सर्व पैसे हे तुम्हाला देणार आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला लगेच टाकायला चालू करणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मोठे उद्गार काढलेले आहेत, त्यामुळे महिलांमध्ये खुशीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कोणत्या महिलांसाठी आणि कोणत्या महिलांना चिंता करण्याची गरज आहे ते पण आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जाणून घेऊयात कोणत्या महिला पात्र असू शकतात, कोणत्या महिला अपात्र असणार आहेत आणि कोणत्या महिलांना साडेसात हजार प्लस एकवीसशे रुपये येणार आणि काही निवडक महिलांना सहा हजार नऊशे प्लस एकवीसशे येणार, काही महिलांना सहा हजार सहाशे येणार. कोणत्या महिलांना किती पैसे येणार हे पण आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सहावा हप्ता आता लवकरच जमा होणार आहे, कधी होणार आहे त्याची डेट पण आपण देणार आहोत आणि कधी तुम्हाला हे पैसे तुमच्या अकाउंटला क्रेडिट केले जाणार आहेत. परंतु या सहाव्या हप्त्यापासून सुद्धा काही महिला वंचित राहणार आहेत, त्या पण कोणत्या असणार आहेत? इथून मागे ज्यांना साडेसात हजारांचा हप्ता भेटला त्यातील सुद्धा काही महिला वगळल्या जाणार आहेत, त्या कोणत्या असणार आहेत? सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जाणून घेऊयात कोणत्या बहिणी या लाडकी बहीण योजनेसाठी इथून पुढे पात्र असणार आहेत आणि कोणत्या अपात्र असणार आहेत. ज्या महिलांच्या घरच्या जे मिसेस मिस्टर घरी दोघांपैकी एक जण जरी नोकरीला असेल तर त्यांना हा लाडकी बहीण योजनेचा इथून पुढे लाभ भेटणार नाही आणि जर त्यांच्या घरी दोघांपैकी नोकरीला असेल त्यांना इथून पुढे के वाय सी करण्यासाठी शासन वेबसाईट लॉन्च करणार आहे. त्यानंतर तुम्हाला नवीन अर्जसुद्धा त्यामध्ये भरता येणार आहेत आणि त्या वेबसाईट नंतर वेबसाईट लॉन्च केल्यानंतर तुम्हाला के वाय सी करायला शासन लावणार आहे आणि तुम्हाला नंतरच इथून पुढे लाभ भेटणार आहे. त्यामुळे तुमच्या घरातील जर कोणी दोघांपैकी नोकरीला असेल तर तुम्ही या लाडकी बहीण योजनेपासून इथून पुढे अपात्र ठरणार आहात. आणि जर तुम्ही इतर संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर कोणत्याही योजनेचा जर लाभ घेत असाल, पहिली योजनेचे लाभ पैसे तुम्हाला पडत असतील तर मात्र तुम्हाला या योजनेपासून अपात्र होणार आहेत. आणि ज्या महिलांचे एक ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान फॉर्म भरण्यात आलेले आहेत आणि त्यांना एकही रुपया आलेला नाही त्या महिलांना मात्र सर्व पैसे भेटणार आहेत. आणि एक ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबर ज्यांनी फॉर्म भरले आणि त्यांना तीनच हजार रुपये भेटले त्यांना मात्र साडेचार हजार प्लस एकवीसशे रुपयांचा हप्ता हा पडणार आहे. काही महिलांना मात्र साडेसात हजार पडले, परंतु इथून पुढे एकवीसशे रुपये पडणार नाहीत, कारण आता सांगितल्याप्रमाणे आपण या काही महिला अपात्र ठरणार आहेत. त्यामुळे त्यांना मात्र चिंता करण्याची गरज नाही, कारण त्या ऑलरेडी अपात्रच होत्या, परंतु शासनाने के वाय सी करून नीट घेतलेली नाही, त्यामुळे तुम्ही पात्र ठरलात. तुम्हाला साडेसात हजार रुपयांचा लाभ भेटला असेल, परंतु इथून पुढे तुम्हाला भेटणार नाही. आणि ज्यांचं सर्व क्लिअर आहे, अकाउंट क्लिअर असेल, के वाय सी केलेली असेल, डेबिट ऑन असेल, सर्व क्लिअर आहे, पण पैसे पडलेले नाहीत. एक ऑक्टोबरच्या अगोदर ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना मात्र जर पैसे पडलेले नसतील तर त्यांना नव्याने परत के वाय सी करून पैसे प पडणार आहेत, परंतु त्यांना नवीन लो वेबसाईट लॉन्च झाल्यानंतर त्यांना के वाय सी करावी लागणार आहे आणि त्यानंतरच त्यांना हे पैसे पडणार आहेत. त्यामुळे एकवीसशे रुपयांचा लाभ बऱ्याचशा महिलांना पडणार आहे आणि ज्या अपात्र ठरतील त्यांना मात्र या लाभापासून वंचित राहावं लागणार आहे. बहिणींनो, काळजी करू नका, तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी सदैव राहील. मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींसाठी मोठा विश्वास दिलेला आहे आणि एकवीसशे रुपयांचा हप्ता हा लवकरच क्रेडिट केला जाणार आहे. एकवीसशे रुपयांचा लाभ तुम्हाला नक्की कधी तुमच्या अकाउंटला क्रेडिट केला जाणार आहे ही सुद्धा आपण लगेच पाहणार आहोत. तुमचा शपथविधी, शासनाचा शपथविधी झाल्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपयांचा हप्ता हा क्रेडिट व्हायला सुरुवात होणार आहे. दोन चार दिवस जाऊ शकतात, परंतु तुम्हाला हे पैसे क्रेडिट व्हायला लवकरच चालू होणार आहेत. काही महिलांना नऊ हजार सहाशे रुपये भेटणार आहेत, तर काही महिलांना सहा हजार सहाशे रुपये भेटणार आहेत, तर काही महिलांना एकवीसशे रुपये भेटणार आहेत. ज्यांना पूर्ण पैसे अगोदरचे भेटले पाच हप्त्याचे त्यांना फक्त एकवीसशे रुपयांचा लाभ भेटणार आहे. काही महिलांना मात्र नऊ हजार सहाशे आणि सहा हजार सहाशे. एक ते पंधरा तारखेच्या दरम्यान ऑक्टोबरमध्ये जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला काही महिलांना नऊ हजार सहाशे भेटतील आणि काही महिलांना सहा हजार सहाशे भेटतील. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. सर्व लाडक्या बहिणींना चिंता दूर झालेली आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी इलेक्शनच्या प्रचारामध्ये सुद्धा सांगितलं होतं की एकवीसशे रुपयांचा लाभ लवकरच तुम्हाला मी निवडून आलो की लगेच क्रेडिट क्रेडिट केला जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची चिंता कमी झालेली आहे आणि एकवीसशे रुपयांचा लाभ हा तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. नव्याने के वाय सी मात्र तुम्हाला करावीच लागणार आहे, कारण के वाय सी जर तुम्ही केली नाही तर तुम्ही अपात्र होणार आहात. त्यामुळे तुम्हाला के वाय सी करणं हे गरजेचं ठरणार आहे. त्यामुळे नव्याने जेव्हा वेबसाईट लॉन्च होईल तेव्हा मात्र नवीन जे अर्ज करते असतील त्यांनीसुद्धा नव्याने अर्ज करून घ्यायचे आणि ज्यांनी ज्यांचे नोकरीला असेल त्यांना मात्र या के वाय सीमध्ये बाद केलं जाणार आहे, त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. त्यामुळे जे पात्र असतील त्यांना काही अडचण नाही. ज्यांचे इतर योजनेचा लाभ घेत नसाल तर मात्र तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला हे पैसे पडतच राहणार आहेत. कारण इतर योजनेचा लाभ जर घेत असाल तर तुमचं दोन्हीकडे सुद्धा आधार लिंक असणार आहे, त्यामुळे लगेच तुम्हाला तिथं दाखवणार आहे की तुम्ही इतर लो योजनेचा लाभ घेत आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या योजनेतून लाडकी बहीण योजनेतून बाद केलं जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. ज्यांचं एकच योजनेचं लाडकी बहीणचाच लाभ घेत आहेत त्यांना मात्र काळजी करण्याची गरज नाही, त्यांना लवकरच सर्व पैसे हे क्रेडिट व्हायला सुरुवात होणार आहे. कारण मुख्यमंत्री निवडून आल्यानंतर लगेच मुख्यमंत्र्यांनी त्यावर स्पष्ट भाषेत उल्लेख केलेला आहे की लगेच तुम्हाला तेवीस तारखेच्या नंतर पैसे पडायला, परंतु शपथविधीला उशीर झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला थोडा उशीर लागू शकतो, पण पैसे कुठेही जाणार नाही, तुमची लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, तुम्हाला हे पैसे पडतच राहणार आहे. ज्या महिलांचे पती किंवा स्वतः नोकरीला असतील तर त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. आतापर्यंत आपण ते सांगितलेलं आहे की घरातलं कोणीही जर नोकरीला असेल त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही, तशी अट त्यामध्ये येणार आहे. आणि के वाय सी केल्यानंतर तुमचं कळणार आहे की तुमचा अर्ज पात्र होईल की अपात्र होईल. शपथविधी लवकरच शासनाचा होणार आहे आणि शपथविधी झाला की लगेच तुम्हाला पैसे पडायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरच जमा होणार आहेत आणि त्यासाठी आपल्या चॅनलवर ज्या दिवशी एकवीसशे रुपये क्रेडिट केले जातील त्याच दिवशी आपण लगेच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत की आज पैसे क्रेडिट होणार आहेत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यापर्यंत ह्या महत्त्वाच्या अपडेट आपण सर्वात लवकर आणत असतो. एकवीसशे रुपयांचा हप्ता तुम्हाला शपथविधी झाल्यानंतर जमा होणार आहे. काळजी करू नका, सर्वांनी चिंता करण्याची गरज नाही. कोणत्याही महिलांना, फक्त काही महिला पात्र असतील, काही महिला अपात्र असतील, त्यामुळे ज्या पात्र असतील त्यांना कोणतीही काळजी करण्याची गरज नाही, परंतु ज्या अपात्र होतील त्यांना मात्र या लाभापासून वंचित राहावं लागणार आहे. आतापर्यंत आपण सांगितलेलंच आहे की कोणत्या पात्र असणार आणि कोणत्या अपात्र असणार. काही महिलांना मात्र यापासून वंचित राहावंच लागणार आहे, त्याला कोणीही काही करू शकत नाही, कारण नवीन वेबसाईट लॉन्च केल्यानंतर नवीन अर्जसुद्धा करता येणार येणार आहेत. ज्यांचे अर्ज भरायचे राहिले होते, बऱ्याच जणांचे आपल्यालासुद्धा कमेंटच्या माध्यमातून मेसेज आले होते की सर आमचा अर्ज वेबसाईट चालत नव्हती, आमचा अर्ज राहिलेला आहे. त्यामुळे चिंता करू नका, तुम्हालासुद्धा अर्ज करता येणार आहेत आणि तुम्हाला मात्र एकवीसशेच रुपयांचा लाभ भेटणार आहे, कारण त्या शासनाने तुमच्यासाठी मुदत वाढसुद्धा दिलेली होती. त्या कालावधीत तुम्ही फॉर्म न भरल्यामुळे तुम्हाला साडेसात हजार रुपयापासून वंचित राहावं लागणार आहे, कारण शासनाने मुदत वाढ करूनसुद्धा तुम्ही अर्ज केले नाहीत आणि शेवटच्या क्षणी अर्ज करायला जाल तर वेबसाईट हॅक तर हँग तर होणारच, कारण त्याला कोणीही काही करू शकत नाही, वेबसाईटवरती लोड आलेला होता. त्यामुळे तुम्हाला फक्त एकवीसशेच रुपयांचा लाभ भेटणार आहे.
परंतु ज्या दिवशी वेबसाईट लॉन्च होईल त्याच दिवशी आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत की तुम्हाला नवीन अर्ज करता येणार आहेत आणि एकवीसशे रुपयांचा लाभसुद्धा ज्या दिवशी चालू होईल त्याच दिवशी तुम्हाला आपण सांगणार आहोत की एकवीसशे रुपये क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जर कोणाचे पैसे पडले नसतील, एकही रुपया आला नसेल, फॉर्म ॲप्रूव्ह असेल तर कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि तुमची कमेंट हे मुख्यमंत्र्यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे तुमच्या कमेंटचं हे सोल्युशन मुख्यमंत्र्यांकडून केलं जाऊ शकतं. त्यामुळे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि लाईक करायला विसरू नका, कारण आपला व्हिडिओ मुख्यमंत्र्यापर्यंत जायला तुमचा सपोर्ट लागत असतो. त्यामुळे कमेंटच्या माध्यमातून कमेंटच्या माध्यमातून आम्हाला शंभर टक्के कळवा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल तर धन्यवाद.